द्या सगळे काढा ते बोंड. काटा बघा खाली टाका.
आ आ घुसला काटा, काटा घुसला बघा कसा आतमध्ये घुस.
आहो हळू खाली हात वाढतात तर.
आणि ही आमची गवारी बघा.
थांब रे रे पुरी.
माझ्या
ए नाही नाही, तुझ्या काजू मध्ये ये.
त्यांची सर्व त्यांचीच मेहरबानी आहे आजारी त्यांचं.
बाबांना रोज मदत करते काजू काढायला.
<laughs> ती म्हणते माझ्या काजूमध्ये नका जाऊ, तुमच्या काजूवरचे काजू घ्या फक्त.
यांचं आणि बाकीच्यांचा वाटा लागून.
पप्पा ती घरकुल तिथे टाका ना.
घरकुल नाही का, घरकुल असते ते.
ती बघा ती बघा ती
हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आणि असं टाइमपास चा व्लॉग करतोय आपण. आणि गा आलेलो आहे पुन्हा गावी. गावाला आल्यावरती व्लॉग करण्याची मजा काही वेगळीच असते. आणि आपल्याबरोबर आहेत
एक दोन एक गोणी एक गोणी बिया काढल्या ना तिने.
सगळी मंडळी. <laughs> आणि हे काजू बघा,
पडत आहे हे बघा दोन इथं वरती. हे त्यांचं नको.
आम्ही कधी बियाला हात लावत
तिकडे जाऊ ना आपण.
काजू बघा. <laughs> मी गवारी बघा, गवारी. <laughs> हे बघा कसे काजू ठेवतात. आणि ही उसरी,
उसरी
माणसं घ्यायला लागतील आम्हाला.
उसरी म्हणजे कैरी असते, कैरीला मीठ लावून सुकवतात.
कैरी त्याला मीठ लावलेलं आहे. हं?
आणि हा आपला एक प्लॉट आहे छोटासा, त्याच्यामध्ये आंबे लावलेले आहेत.
चाची,
आणि या साईडला
काय काय
इथून उडी मार.
या साईडला आपली होळी लागते. आणि इथे जे आपण मे बी तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, इथे आपण छोटे काजूचे झाडं लावलेले आहेत. जवळजवळ साठ पासष्ट काजूची झाडं आहेत. छोटासा उपद्व्याप, छोटीशी मेहनत, चांगले झालेत काजू आता. आणि हे असं तारेचं कुंपण केलेलं आहे गेल्या वेळी येताना.
बाई एवढी पिशवी कशी आणली?
पिश पिशवी म्हणजे गो गोणीभर पाहिजेत आपल्याला. हे बघा, आम्ही असं पाच मिनिटांनी चाललो तर काजू
आमचं हे बघ
काजू बघा. आज मजा करूया.
आता ना काय काय करू
सुकेल ते सुकेल नाही तर उकडूनच काढा ते.
तरी आता बऱ्यापैकी जास्त पडलं.
पाऊस पडल्यावर
गेल्या वर्षीच लावलेले आहेत आपण, त्यामुळे जे असतात ना
बिया आल्या असताना
बिया पिया नको आहेत ना,
का?
तर ते मोहर आलेला काढायचा असतो.
दोन वर्ष काढायचे. काटे खाली बघ, काटा आहेत खाली.
आणि ही आमची गवारी बघा.
थांब रे रे पुरी.
जरा अनुडी सुक्या का वाल्या काढ ना सायली. सायली मोडेल हा, मॉडेल मॉडेल मी खिळा घालू.
आणि असं इथून
तू मोजून ठेवला असेल
हे
तिथपर्यंत आहे.
आमच्या नेला मग तुझ्या आणि होणार आहे ना?
घे ग.
हे बघ काजू जोडतात.
नंतर काही आम्ही सांगणार फक्त.
आणि इथे टाकी लावलेली आहे कॉर्नरला
हा?
थोडी झाली.
आणि त्याच्यामधून ठिबक सिंचनाने
जा तुझा आयफोन टाकतो.
धरली का?
नको, आपण घरी घेतो.
उद्या भरेल.
आज नाही धरली.
आपण पाणी वापरलं नाही
लगेच दिसत
कुठे लगेच आहे त्याच्यात पाणी जरी नाही
खाली,
एका दिवसा बरे.
आपण.
खाली पाणी घेतलं ना.
आम्ही एक दिवस पूर्णपणे पाणी इथे सोडतो.
आता मी खाली पाणी जास्त घेत नाही, इकडे पाणी सोडतो आम्ही जास्त.
कालचा मोहर मोहर दाखवतो कुठला काढायचा असतो तो.
हे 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 पण काढा.
हे बघा असं असतं,
हा बोंड आहे ना? ते टाकून दे.
हे असं काढायचं असतं, कारण का तो मोहर चांगला नसतो.
लांब टाक. ते म्हणजे बुरं
काजूला जो पहिले दोन वर्ष मोहर येतो, पहिल्या वर्षी मोहर येतो आणि दुसऱ्या वर्षी पीक येतं माझ्या मते, मला माहिती नाही जास्त.
धर हे घे. इथे काय राहिलेलं आहे हो?
तर ते असेल तर ते दुसऱ्या वर्षीचं पीक पण घ्यायचं नाही, असं काहीतरी असतं.
माणसं करायला लागली, माणसं करायला लागली जमा करायला.
तर मग तिसऱ्या वर्षी तुम्हाला चांगलं बी येते रोपाला. मला जास्त माहिती नाही, जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा.
घेऊन टाकीतलं.
हे बघा आता आपण दुसऱ्या काजूवरती चाललोय आणि तिकडचे काजू आपण किती आलेत तर किती जमा करता येतील ते बघूया.
मी जातोय मो- मोठ्या ह्याला बघायला,
आणि आमची शेतकरी बघा, <laughs> कातकरी का शेतकरी तुम्ही ठरवा.
आता प्लास्टर करायला.
स्पोर्ट्स शूज घालून आले. हे लागेल त्यांना.
अरे देवा,
अरे देवा काय
हो
कशी घेते बघ. खांद्यावर घे, खांद्यावर अशी टाक,
हो
तुम्ही मागे आता लागेल तुम्हाला.
टाक ना खांद्यावर, मला मला कळतंय.
खाली ये.
आणि काय बोलतेस तू? बोल चला तिला,
काय
हो मग ते काय करून ठेवलंय ते
तिला काय बोलतेस तू बोल, तिला बोल ना तिला.
नाही ना नाही ना काय
नंदा नंदाई कोणाच्या काजूमध्ये गेले?
माझ्या
आणि मग तिला बोलव, चल तिला बोलव माझ्या.
ए नाही नाही तुझ्या काजू मध्ये ये.
तुमची सर्व तुमचीच मेहरबानी आहे, सर्व आजारी येतो नंतर.
तुला आपण रोज मदत करते काजू काढायला.
हो,
ती म्हणते माझ्या काजूमध्ये नका जाऊ, तुमच्या काजूवरचे काजू घ्या फक्त.
यांचं सगळं करून ठेवलंय आणि बाकीच्यांचं वाटोळा करून ठेवलं.
हे बघा कोणतरी ऑलरेडी घेऊन गेले काजू.
बाबा
हे बघ सायली,
सोमवारी.
हा
हे बघ, हे बघ इथे काढ. हा बघ
हो
काजू कोणतरी घेऊन गेले ऑलरेडी.
चालेल, ओके.
हो, ऑलरेडी घेऊन गेलं कोणतरी.
हे बघा कोणतरी
ठेवली जमा करून घे पिशवी
कसे काजू जमा करतायत. काजूचा माझ्यामध्ये दुसरा व्लॉग असेल, पण आता हे फॅमिली मेंबर आहेत सगळे. काजू कसे जमा करतात.
कुठे? काढली मी.
आता काढली मी.
रातकिड्यांचा आवाज आहे का? हा आमचा शेतकरी बघा, शेतकरी का कातकरी. <laughs>
थांब, तुझा हात पोचले काय?
पोचतोय पोचतोय,
आपल्याला जंगलामध्ये काय
आने दो आने दो. ये
खाली
पडली. ठीक आहे,
दोन होत्या.
वरती आहेत बघा.
चल
बघितलं कुठली पोरगी गेलंय.
मग
अरे मला कंटाळा आला.
हे बघ पडला तिथे पण.
कुठे आहे?
तो बघ तिथे एक बोन पडलाय.
झोका का झोका.
बघा, हा हा पाडतोय बघा, हा मी पाडतोय.
हा बाई
बाबा इथे एक पडला.
पडले सगळे खाली, बोंड पडली.
आले.
मजबूत माणूस आणलाय आम्ही.
तू नारायणा
एक एक अति हायटेड माणूस आणलाय आम्ही. <laughs> तिला उंच उंच दिलेत <laughs> टिपायला.
दोन तीन काढू दे.
ही बाई या वेळी बघ
हिच्या गावात
आईच्या गावात हनुमान जयंती आलं.
पप्पा इथे खूप आहेत.
कुठे आहे?
हे हे ह्या काढ, हे बघ वरती आहे. त्याला डोंगरे खूप आहेत हा. हळू सावकाश.
डोंगर
मॉप आहेत डोंगरे त्याला. डोंगरे बघा पप्पा. ती घरकुल तिथे टाका ना.
घरकुल नाही का, घरकुल असते ते.
ती बघा, ती बघा, ती इथे घर घर हे बघा, ही बघा, ही बघा, ही समोर एक आहे ना, ती बघा.
घरकुल घरकुल मध्ये जाते. त्यांना बघू.
ह्यांना बोंड खाताय. ही बघा, ही बघा, ह्या दोन,
ही इथे आहे का? ही बघा,
ह्या दोन आहेत.
हे बघा इथे आहेत.
ही बघा इथे काय तिथे बघ, कुठे आहेत त्या खाली पळाले आहेत.
आई
जातोय मी तिकडं, पहिले ओढतोय.
ते बघ तिकडं.
हा
हा ओढा, मी खाली घेते.
त्याला अडकले वाटतं, त्याला अडकले.
त्याची कॉन्टॅक्ट करता येतो.
नाही
काय
गप ग. इकडे इकडे या बा फांदीलाच या लागून आहेत.
हा
हा एवढा कुठे?
आणि त्याच्यात त्या साईडला पण आहेत.
हॅलो,
ती आहे ना खायला चांगली वाटते,
बाई त्या साईडला पण बघा.
इथे
चावली मला,
पण अशी मेहनत करायला लागते.
दोन आहेत ते ओढू,
<laughs> किती रानात घुसलेत बघा.
काही इथे दोन आहेत ते ओढतो.
हा
हा खाली पडेल ते लक्ष ठेव.
ना मुंगी चावली.
हात पोचलं का?
कुठे आहे?
पण एवढ्या वर्षातून मी खूप वर्ष आमचं काजू तुटल्यापासून ते बंदच केलाय.
बघा हा काजू खूप आलाय,
पण हा काजूचा काजू एकदम असं छोटूस आहे.
छोटा आहे एकदम काजू.
नाही हो. आणि
मित्रांनो काजू बघा किती आहेत. एवढे काजू यांच्या बिया घेऊन गेलेत कोणतरी. <laughs> आणि अजून तिथे काजू काढणं चालू आहे.
तिच्या समोरच तिनेच सांगितलं.
I I I I खैर लागला,
आई उभी बघ ते सांगते काय काजू पण काजू हा पण बारीक असतो काय
खैर लागला, खैर हाताला.
काय खाली पडला? थांब नाही तर.
हे ह्यांना म्हणतात प्रोफेशनल काजू चोर. एकाला आम्ही विद्यापीठात पाठवलेली ट्रेनिंग द्यायला,
गावात
ती काठी लागते बुडी.
काजू कसा चोरावा.
या लवकर खाली. हे बघा, ह्या बोंडाला लागले तेवढे काढा सगळे.
आणि आपण आता काजू काढूया हाताने.
द्या मम्मीकडे द्या, सगळे काढा ते बोंड. काटा बघा खाली टाका.
आ, आ, घुसला काटा, काटा घुसला बघा कसा आतमध्ये घुसला.
आहो हळू खाली हात वाढतात तर.
थांब थांब,
थांब थांब थांब, दे इकडे.
आता आपण काढणार आहोत काजूचा घूड. हे बघा केवढे आहेत बघा काजू.
अरे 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 धर. टाक टाक खाली, टाक टाक खाली.
थांब थांब. हा.
जरी खाली फाटा यायची. हा का का झाडू
अशा प्रकारे काजू काढून झालेले आहेत. आणि आता हे बघा काय चालू आहे.
फाटा
पण आता फाट्यांची पण व्यवस्था केलेली आहे. नॅचरल वेल वेलीची दोर म्हणून उपयोग करतोय. अशा प्रकारे सुरेश पवार दाम्पत्य हे संध्याकाळच्या फाट्यांची सोय करत आहेत. आणि हे माझ्या बायकोचा पण थोडासा हातभार, दोन फाटी घेतलेले जातात.
चला आता दोन अजून अजून एक फाटा मोठा आहे, तो थोडासाच आहे. तो घ्या वर, चला चला.
आणि हा ओंडका, हा ओंडका तू घेणार आहेस ना मम्मी?
नाही नाही,
हा ओंडका <laughs>
मलाच घरी त्या वणट्या बरोबर ओढत न्यायला लागेल.
टाकणार
तू बस त्याच्यावरती, मी तुला खेचतो. तुझं मन नाही भरत आहे चालेल, तुझं मन नाही भरत आहे?
हो, एक फाटा तुम्ही घ्या,
हा घे,
कुठे गेला बाबू? चला आणखी पाठवले.
तो एक तुम्ही घ्या आणि तो एक पप्पा घेतील.
चला.
तसंच ओढत ओढत चला.
पिशवी आणला
तरी
आणि ह्या एवढ्या
होता
बाटली घे, बाटली
एवढ्या बिया जमलेल्या आहेत छोट्याशा, उद्याला होतील.
तिची बाटली घे काढून.
बाबा.
चला मग
ती दोन लाकडं घ्यायची आहेत ना.
तू घरकुल घे दे बाई.
दे बॉटल तिकडे.
आणि घरकुल.
अशा प्रकारे आपला काजू जमा करायचा ब्लॉक कंप्लीट झालेला आहे. आणि छोटीशी फाटी नेतोय आपण.
पाटी पाटी जमा केलेल्या आहेत, पाटी जमा केलेल्या आहेत आणि
पोपटी करूया आपण
मेहनत.
उद्या, पोपटी करू आपण.
आणि इकडे बघ,
थंडीची वाटते बघा. हे तर डिस्प्ले फोटो. बापरे, त्यांच्याला बघ किती वाचले. इथे ना चाकू.
आपल्या घरी पोचलेलो आहे. छोटासा व्लॉग
वाव, मजा आली काजूचे हे करायला.
व्लॉग एंड करायचा आहे.
हा,
करे काजू जमा करण्याचा ब्लॉग इथे आपण एंड करूया. खूप मेहनत झालेली आहे, सगळेजण आलेले आहेत <laughs> आणि हे आमचे लास्ट मेंबर येत आहेत.
एक पूर्ण पिशवी भरून काजू आणले आम्ही. ए हा, कोणी केलं?
<laughs> खूप मेहनत झाली.
कुणी बनवली?
तर कसं वाटलं तुम्हाला हा छोटासा ब्लॉग कमेंट करून सांगा. आणि हे बघा छोट्या, तत्पूर्वी हे बघा, हे बघा हळद आहे अंगणात सुकत घातलेली आहे.
अच्छा, वरच्या आतून बनवलंय. नाही, ही ही
आणि हे काय आहे, हे पण हळदच आहे.
हळद आहे.
आणि हे मी मगाशी बोलत होतो तुम्हाला, कैऱ्या, कैऱ्यांना मीठ लावलेलं आहे आणि सुकत ठेवलेलं आहे.
हम्म, हे कैरी आहेत, खूप छान लागतात.
हा, तर ह्या नोटवरती आपण व्लॉग एंड करूया. घरी पोचलेलो आहे, फ्रेश होऊया. Tata, bye bye.
अजून एक दुसरा पण.